भव्य स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे जिल्हास्तरीय उद्घाटन वलगाव येथे संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती वलगाव प्राथमिक आरोग्य मंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष्यमान भारत अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर वलगाव यांच्या वतीने आयोजित स्वस्थ नारी सशक्त परिवार महिला निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिराचे शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटक स्थानिक आमदार राजेशजी वानखडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार अमरावती विजय लोखंडे, B D O Shrimati Ankita Lad, doctor Pravin Parise, doctor Rinkujay Keche, doctor Zubair Ali, doctor Pallavi Agarkar, doctor Sneha Raut, doctor Ankush Mankar, doctor Shreya Taywade आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या शिबिरात विविध आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच नोंदणी कक्ष, नोंदणी व तपासणी फॉर्म वितरण, मातृ आरोग्य सेवा, हिमोग्लोबिन, रक्तदाब, वजन तपासणी व पोषण सल्ला, लसीकरण व बाल आरोग्य, मुलांचे लसीकरण व नोंद नोंदी तपासणी, पोषण स्टॉल, संतुलित आहार रेसिपी डेमो मार्गदर्शन, किशोरवयीन आरोग्य, रक्ताल्पता तपासणी, आयर्न गोळ्या, मासिक पाळी स्वच्छता, असंसर्गजन्य रोग व तंदुरुस्ती, रक्तदाब, साखर तपासणी व सल्ला, कर्करोग तपासणी, तोंड, स्तन व गर्भाशयाच्या कर्करोग तपासणीबाबत मार्गदर्शन, राष्ट्रीय सिकल सेल तपासणी, डोळे, कान, दंत व ज्येष्ठ नागरिक आरोग्य सेवा, क्षयरोग तपासणी, मानसिक आरोग्य सेवा, आयुष्यमान भारत योजना व वयवंदना कार्ड नोंदणी, अवयव व रक्तदाब जनजागृती, ईट राईट मोहीम, आयुष सेवा, आयुर्वेद, योग, होमिओपॅथी व नैसर्गिक उपचार पद्धती, महिलांच्या आरोग्य जनजागृतीबरोबरच ग्रामीण भागात आरोग्यसेवेचे संदेश अधिक प्रभावीपणे पोहोचवला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर प्रवीण पारिसे यांनी केले, तर डॉक्टर अंकुश मानकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. आभार प्रदर्शन प्रवीण निंभोरकर यांनी मान्यवरांचे केले, तर डॉक्टर सुरेश असोले यांनी शिबिराला भेट देऊन सर्व आवश्यक तज्ज्ञ औषधी आणि साहित्य सहित सेवा योग्य मिळतील याचा आढावा घेतला. या उपक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सचिन खेडेकर, अली पांडे, कांबळे, उगडे, खोरे यांच्यासह सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, सेविका, आशा स्वयंसेविका व अंगणवाडी सेविकांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.